राणे साहेब, मगाशी तुम्ही म्हणाला की योग्य वेळी पुरावे देईल. आपण सीबीआय कडे जाणार आहात किंवा त्यांच्याशी आपण काय पत्रव्यवहार केलाय किंवा करणार आहात सीबीआय?
कोण बोलतंय मला दिसू दे, सॉरी.
इकडे इकडे
हां,
आपण म्हणाला की योग्य वेळी पुरावे देणार आहात या दिशा सालियन आणि त्या केसमध्ये.
ऐकून घ्या, आता मी इथे बोलतोय त्या वेळेची नोंद सी बी आय घेतं.
हो,
आय बी पासून सगळे हे असतात, राज्य सरकारचे पण पोलीस इथे असतील, त्यामुळे काय पत्र लिहायची काही गरज नाही. त्यांना माहिती पाहिजे, मला बोलू शकतील, मी जाईन, मी जाईन, नितेश जाईन, निलेश, आम्ही कोणी जाऊ शकतो.
नाही, पण दुसरीकडे दिशा सालियन केस आज सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की ती सीबीआय कडे ट्रान्सफर करायला नकार दिलाय सुप्रीम कोर्टाने. दिशा सालियनच्या केसला सीबीआय कडे ट्रान्सफर
अहो पण अजून सी बी आयकडे असताना दुसऱ्याकडे कसे पाठवतील? ते सी बी आयकडे आहे केस.
ती ती केस सुशांत सिंग राजपूत प्रकरण आहे. सुशांत सिंग प्रकरण हे सीबीआयकडे आहे.
हा,
सुशांत सिंग प्रकरण सीबीआयकडे आहे.
सुशांत सिंग प्रकरण सीबीआयकडे आहे, दिशा सालियन नाहीये.
अच्छा, नाही तर घेऊ शकतील, काय फरक आहे?
तेव्हा नाही सांगितलंय सुप्रीम कोर्टाने.
नाही सांगितलं तर क्या हायकोर्टात चालेल, कुठेतरी चालेल ना. का उद्धव ठाकरे म्हणते जाऊ दे, मिटून टाका, माझा पुत्र आहे,
नाही, तुम्ही तुम्ही मागच्या पत्रकार परिषदेत जर पुरावे दिले असते तर कालचं भाषण झालंच नसतं.
असं काय काय गरज नाही. भाषण झालं तर आम्हाला काय बिघडतं? तुम्हाला आवडलं तर छापा.
तर राणे साहेब,
काय सुंदर राज्याची अर्थव्यवस्था भाषणाने सुधारली, शेतकऱ्यांना उद्यापासून चेक मिळणार. काय भाषण आहे हो?
राणेसाहेब, संजय राऊत
वैचारिकता काय, बौद्धिकता काय, स्टॅटिस्टिक राज्याच्या बजेटचं काय, काय त्याच्यापैकी एक तरी काय
राणेसाहेब संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे, संजय राऊतांनी असं म्हटलंय की जे दसरा मेळाव्यामध्ये आम्ही बोलतो ते आम्ही करून दाखवतो. मागच्या दसरा मेळाव्यामध्ये मी म्हटलं की आमचा मुख्यमंत्री होईल, तो आमचा मुख्यमंत्री झाला आणि या दसरा मेळाव्यामध्ये.
बैमानीने झाला. मुख्य आम्ही जे आमचं सरकार आणू ते बैमानीने आणू असं कदाचित बोललं असेल. हां, तुम्ही हे करा, सुधारणा करा.
राणे साहेब, वीर सावरकरांना भारतरत्न द्या असाही त्यांनी उल्लेख केलेला आहे. याबद्दल भाजप काही.
आज शिवसेनेच्या हातात काय आहे? हे द्या ते द्या, यांना राष्ट्रपती करा, हे हे त्यांचं कार्यक्षेत्र आहे, त्यांच्या हातात काय आहे जे सुचायला? तुम्ही पण बोलू शकता, नारायण राणेला राष्ट्रपती बनवा, बोलायला काय जातं हो? बोलायला काय येतं, काय आहे त्याच्या हातात? आणि मुख्यमंत्र्याचं हे भाषण आहे, याला मग राष्ट्रपती मुख करा, याला अमुक करा, हे तमुक करा, हे राज्याच्या समोरचे प्रश्न बोल ना. कायदा सुव्यवस्था, किती पोलीस पोलिसांना मारहाण झाली माझ्याकडे, या तीन वृत्तपत्रामध्ये बातम्या आहेत आजच्या. पोलीस सुरक्षा नियम कागदावरच, लोकसत्ता. रस्त्यावरील गुन्हेगारी वाढते आहे, नऊ महिन्यामध्ये दहा हजार नऊशे चौऱ्याहत्तर गुन्ह्याची नोंद. उद्धव ठाकरेची काम कार्य.
पुढील पंचवीस वर्षात करार करून सत्तेवर येणार, करार करणार पंचवीस वर्ष. आता आहे टेकू घेऊन दोन पक्षाचे.
राणेसाहेब, एक मुद्दा होता की मुख्यमंत्री वारंवार असा उल्लेख करत आहेत की केंद्र सरकारकडून राज्य सरकारला जवळपास अडतीस हजार कोटी रुपये येणं बाकी आहे. निसर्ग चक्रीवादळातली साधारण एक हजार पासष्ट कोटी.
हे.